नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 12 जुलै 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 194. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी डॉक्टर रेखा ढगे यांचे गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. आत्मसन्मानास मोठे नित्य आहे मानले, त्यामुळे तर मी कुणाचे पाय नाही चाटले. बोडक्या त्या खोडक्याचे कोंब हिरवे पोपटी, पाहिले अन त्या क्षणाला दुःख मागे टाकले. आस्तिकांचा नास्तिकांशी वाद होतो सारखा, देव आहे देव नाही सत्य कोणा गावले. नासका आंबा अडीचा भाग आहे फेकणे, नासवी तो पूर्ण आंबे ना कुणी जर काढले. भटकले दाही दिशांना मृगजळाला शोधण्या, माणसांच्या काळजातच गोड अमृत लाभले. पुत्रप्राप्ती व्हावयाला घातलेले साकडे, नाव त्याचे पण मुलीच्या कौतुकाने गाजले. सांग रेखा खंत हृदयी वाटते ती कोणती, ही गझल घे व्यक्त व्हाया अंतरी जे साठले. आत्मसन्मानास मोठे नित्य आहे मानले, त्यामुळे तर मी कुणाचे पाय नाही चाटले. खूप सुंदर. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की अभिप्राय द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज इथेच थांबते. उद्या पुन्हा भेटूच एका गझलेच्या नवीन भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.